नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी प्रकाश पाटील तुमच्यासाठी आज खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. शासकीय व शैक्षणिक कामासाठी जी कागदपत्र लागतात ती कोणती लागतात आणि त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत, डॉक्युमेंट्स काय द्यायचे आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी माझं M P Marathi technical corner हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, माझे जेवढे जेवढे नवीन व्हिडिओ येतील ते त्याची नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जाईल. चला मग आपण आता व्हिडिओला चालू करू. बंधू आणि भगिनींनो, जय भवानी जय शिवराय. आपण आता व्हिडिओ चालू करू. सर्वात प्रथम पाहू आपण तहसील उत्पन्न दाखला. तहसील उत्पन्न दाखला शासकीय कामासाठी लागणारा दाखला आहे. त्यासाठी लागणारे कागदपत्र काय ते पाहू आपण. पहिला आहे तलाठी उत्पन्न दाखला, शेती असला सात बारा किंवा अट. दुसरा आहे नोकरी असला फॉर्म नंबर सिक्स्टीन मग किंवा सोळा त्याला बोललं जातं. तिसरा आहे पेन्शन असल्यास पासबुक झेरॉक्स. त्यानंतर आहे Aadhaar card xerox, ration card xerox, passport साईजचा तुमचा फोटो द्यायला लागेल, ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला द्यायला लागेल आणि स्कॅनिंगसाठी संपूर्ण कागदपत्र हे ओरिजिनल असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा आहे दाखला डोमेसाईल नॅशनॅलिटी प्रमाणपत्र, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तुम्ही बोलता त्याला. त्यासाठी लागणारा दाखला म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे किंवा बोनाफाईड. त्यानंतर ग्रामपंचायत रहिवासी दाखला, दाखला रेशन कार्ड झेरॉक्स, विद्यार्थ्याचे आधार कार्ड झेरॉक्स, वडिलांचे मतदान ओळखपत्र, वडील किंवा विद्यार्थ्याचा एक फोटो लागणार आहे याच्यामध्ये आणि स्कॅनिंगसाठी हे याच्यामध्ये मूळ तुमचे जे ओरिजिनल पेपर आहेत ते लागणार आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो तिसरा जात प्रमाणपत्र, त्याला कास्ट सर्टिफिकेट असे आपण बोललो जातो. त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत, शाळेचा दाखला आहे किंवा बोनाफाईड द्यायला लागेल. त्यानंतर वडिलांचा शाळेचा दाखला किंवा चुलते असेल त्यांचा शाळेचा दाखला, आजोबांचा एक शाळेचा दाखला चालेल याच्यामध्ये. त्यानंतर सन एकोणीसशे पन्नास जातीविषयक पुरावा फक्त ए एस सी आणि एस टी प्रवर्गासाठी आहे. त्यानंतर एकोणीसशे एकसष्टचा जातीविषयक पुरावा व्ही जे एन टी प्रवर्गासाठी जातीचा पुरावा व आजोबांचा आत्या, चुलत आजोबा, घरातील कोणत्याही व्यक्तीचा असेल तरी जातीचा उल्लेख असायला हवा याच्यामध्ये. त्यानंतर आहे ग्रामपंचायत रहिवासी रहिवासी दाखला, विद्यार्थ्याचे Aadhaar card, ration card xerox, एक स पासपोर्ट साईज फोटो आणि तुमच्या स्कॅनिंगसाठी हे ओरिजिनल कागदपत्र तिथे लागणार आहेत. त्यानंतरचा दाखला पाहू आपण नॉन क्रिमिनल लॉयर. ह्याच्यासाठी लागणारं कागदपत्र काय आहे, तहसीलदारातील तीन वर्षाचा उत्पन्न दाखला मूळ प्रत लागणार आहे, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड, जातीचा दाखला ओरिजिनल, ग्रामपंचायत रहिवासी दाखला लागणार आहे, विद्यार्थ्याचे आधार कार्ड झेरॉक्स आहे, रेशन कार्ड झेरॉक्स आहे आणि स्कॅनिंगसाठी इथे पूर्ण ओरिजिनल पेपर लागणार आहेत. त्यानंतरचा दाखला आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस. त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहे, बोनाफाईड किंवा शाळेचा दाखला, Aadhaar card xerox, ration card xerox आहे त्याच्यामध्ये, ग्रामपंचायत रहिवासी दाखला आहे, उत्पन्नाचा दाखला तहसीलदारचा, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे आणि एकोणीसशे सदुसष्ट सालाचा पुरावा लागणार आहे. हे पण ओरिजिनल तुम्हाला पेपर तिथे स्कॅनिंगसाठी द्यायचे आहेत.
त्यानंतरचा दाखला आहे अल्पभूधारक शेतकरी प्रमाणपत्र दाखला. यासाठी लागणार आहे सातबारा उतारा, प्रतिज्ञापत्र, अट अ चा उतारा, Aadhaar card, ration card, circle चौकशी, बारावी मार्कशीट आणि बोनाफाईड. त्यानंतरचं आहे रेशन कार्डमध्ये जर नाव क समावेश करायचं असेल त्यासाठी काय करायला लागणार आहे? नाव कमी केल्याचा दाखला, मुलाच्या जन्म दाखला किंवा बोनाफाईड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड मूळ प्रत. त्यानंतर आहे रेशन कार्डमधून नाव कमी करण्यासाठी काय लागणार आहे? रेशन कार्ड मूळ प्रत, आधार कार्ड आणि लग्नपत्रिका. दुबार रेशन कार्डसाठी तलाठी पंचनामा, धान्य दुकानदार यांचा सह्या किंवा सिक्का. त्यानंतर रेशन कार्ड हरवल्यास असल्यास पोलीस स्टेशनचा दाखला लागणार आहे. पॅन कार्ड जर तुम्हाला नवीन बनवायचं असेल किंवा दुरुस्त करायसाठी आधार कार्ड झेरॉक्स, दोन पासपोर्ट फोटो, सही, मोबाईल नंबर. पॅन कार्ड दुरुस्त करायचं असल्यास तुमच्या जुने पॅन कार्डची झेरॉक्स लागणार आहे याच्यामध्ये. त्यानंतरचा आहे उद्योग आधार. उद्योग आधार जर तुम्हाला बनवायचं असेल त्यासाठी तुमच्या पहिलं मालकाचं नाव, Aadhaar card, PAN card, bank passbook तपशील सर्व, दुकानाचे आणि संस्थेचं नाव, आपल्या मालकीच्या संस्थेचा प्रकार, वर्तमान पत्ता म्हणजे तुमच्या जे दुकानाचा पत्ता किंवा संस्थेचा पत्ता असेल तो, दुकानातील स संस्थेतील कामगारांची संख्या किती आहे ती टाकायचं आहे, email I D, mobile number आणि एकूण गुंतवणूक तुमची किती आहे हे सर्व तिथे द्यायचे आहे. त्यानंतर आहे ज्येष्ठ नागरिक दाखला. ह्याच्यामध्ये शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे, जन्मनोंद असलेला दाखला किंवा जन्माचा योग्य पुरावा, रहिवासी दाखला, ration card xerox, Aadhaar card xerox आणि पासपोर्ट आकाराचे फोटो हे सर्व ओरिजिनल लागणार आहे. स्कॅनिंगसाठी ओरिजिनल पेपर हे लागणार आहे तुमचे. त्यानंतरचा दाखला आहे जात पडताळणी. त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत? प्राथमिक शाळेचा दाखला आहे, माध्यमिक शाळेचा शाळा सोडल्याचा दाखला आहे, कॉलेज सोडल्याचा दाखला, प्राथमिक शाळा प्रवेश रजिस्टरचा उतारा, माध्यमिक शाळेचा रजिस्टरचा उतारा, जन्म मृत्यू नोंदवहीचा उतारा, जमिनीचा सातबारा उतार कोतवाल नोंदवहीचा उतारा, नावामध्ये आडनावामध्ये बदल असल्यास राजपत्र, त्यानंतर आहे जातीचे प्रमाणपत्र, नातेसंबंधातील एकाचे जात वैधता प्रमाणपत्र, वारसा हक्क प्रमाणपत्र, एकोणीसशे पन्नास जातीचा उल्लेख असलेला पुरावा, फक्त S C C S T प्रवर्गासाठी याच्यामध्ये दिलेला आहे. सन एकोणीसशे एकसष्टच्या जातीविषयकचा पुरावा आहे, V V J N T प्रवर्गासाठी आहे. सन एकोणीसशे सदुसष्टचा जातीविषयक पुरावा ओ बी सी प्रवर्गासाठी जातीचा पुरावा, आजोबा असल्यास आत्या, चुलत्या आजोबा, घरातील कोणतीही व्यक्ती असेल तुमची त्यांचा उल्लेख असलेला जातीचा पुरावा पाहिजे. कॉलेज किंवा संस्थेचे शिफारसपत्र आणि महसूल विभागाकडील प्रमाणपत्र, एवढे सर्व जात पडताळणीसाठी कागदपत्र लागतात. ही कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल स्कॅनिंगसाठी घेऊन जायचे आहेत. त्यानंतरचा दाखला आहे विवाह प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं लग्नाचं प्रमाणपत्र जे आहे त्याच्या दाखल्यावर का काढायचं, मॅरेज सर्टिफिकेट त्याला बोललं जातं. त्यासाठी लागणार आहे काय? लग्नाचा फोटो तुमचा लागणार आहे. त्यानंतर ग्रामपंचायत विवाह नोंद फॉर्म, पती पत्नीचा पासपोर्ट फोटो, तीन साक्षीदारचे आधार कार्ड झेरॉक्स सही, ब्राह्मणाचे आधार कार्ड झेरॉक्स सही, लग्नपत्रिका, शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर ॲफिडेविट आणि स्टॅम्प तिकीट, हे सर्व पेपर तुम्हाला ल मॅरेज सर्टिफिकेटसाठी लागणार आहेत.
त्यानंतरचा दाखला आहे सॉफ्टवेअर, त्यासाठी लागणारं आधार कार्ड, पॅन कार्ड, दुकानाचा मराठी पाटी लावलेला फोटो, कामगाराची संख्या, Aadhaar card mobile number link असणे आवश्यक आहे. सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे प्रतिज्ञापत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि स्वाक्षरी, हे सर्व तुमचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. त्यानंतर आहे मतदान कार्ड. जर मतदान कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे? फॉर्म नंबर सिक्स्टीन, पासपोर्ट आकाराचा फोटो, स्वाक्षरी, मोबाईल नंबर, आधार कार्ड तुमचं, घरातील एक एक व्यक्तीचं मतदान card, PAN card, bank passbook, light bill आणि प्रतिज्ञापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन हे फॉर्म तुम्हाला द्यायचे आहेत. बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला जर scholarship फॉर्म भरायचा आहे तुमचा मुलगाचा किंवा मुलगीचा, त्यासाठी लागणारे कागदपत्र काय आहेत? पहिला आहे जातीचा दाखला, डोमासाईल प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला चालू वर्षाचा, एस एस सी गुणपत्रक, अकरावीचे गुणपत्रक, एस एस सी गुणपत्रक, इतर एज्युकेशन कागदपत्र आवश्यक असल्यास पदवी पदवीचे गुणपत्रक, पदवीधरचे गुणपत्रक, त्यानंतर विद्यार्थ्याचे आधार कार्ड, विद्यार्थ्याचे बँक पासबुक, शाळा सोडल्याचा दाखला, शिक्षण गॅप असल्यास शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र द्यायचे तुम्हाला गॅप सर्टिफिकेटचं, बँकेत आधार कार्ड लिंक असल्याची पावती, फॉर्म भरताना फीज पेड ऑप्शनमध्ये झिरो झिरो टाकलेली असावी. त्यानंतर महाविद्यालय प्रवेश घेतल्याची पावती, ॲडमिशन रिसिप्ट आणि वसतिगृहात राहत असेल तर त्याची माहिती, जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक असल्यास, एवढे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला scholarship फॉर्मसाठी द्यायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला शासकीय आणि शैक्षणिक कामासाठी लागणारे कागदपत्रे यांची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. ती जर आवडली असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.